गाईज, खूप छान वाटतं मला. आता मी पोहोचलोय, बघू शकता वातावरण. या वातावरणासाठी आम्ही खूप धावपळ केली वाकडी तिकडी. कसं वाटलं इथे तुला?
खूप छान. आम्ही रस्ता चुकलेलो, पण काय करू.
पण आम्ही सनसेट, सनराईज, सनसेट वाचा बीचवर जास्त करून ते कपल्सच आहेत, पण दोनो बाई दोनो तबाई, इथं वेगळीच तबाई चालली बघा. गाईज, यतीशला थोडा फोटोचा अँगल नीट जमत नाही म्हणून त्याला जरा शिकून आलो. काय ऊस लाईव्ह करायला येते सांगतो आता.
गांडीचा फोटो करते.
<laughs> काय चाली माणसान खतरनाक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. सो गाईज, मी आणि यती चाललोय आता भुईगाव बीच किंवा अर्नाला, जो बीच चांगला वाटेल तिकडे चाललोय आता. जस्ट संडे चिल फक्त. सो तुम्हाला पण दाखवायचं ठरवलंय आम्ही, तर चला निघूया. आम्ही दोघंच चाललोय बाईकवर. सो या, यतीश आलेला आहे आणि आम्ही निघालोय दोघं लगेच. आणि गाडी बघू शकता, विषय हार्ड आहे. आता अर्धी टाकी करतो आम्ही, आमची नाही गाडीची. आम्ही पोहोचलोय फायनली. गाईज, खूप छान वाटतं मला. आता मी पोहोचलोय, बघू शकता वातावरण. या वातावरणासाठी आम्ही खूप धावपळ केली वाकडी तिकडी. गाईज, बघू शकता व्ह्यू. गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता काय व्ह्यू आहे, एक नंबर आहे. काय वारा सुटलाय. कसं वाटलं इथे तुला?
खूप छान. आम्ही रस्ता चुकलेलो, पण काय करू.
पण आम्ही सनसेट, सनराईज, सनसेट व्हायच्या अगोदर आम्ही पोहोचलेलो इथे. आता फोटो उडवतो पटापट, ते पण तुम्हाला दाखवतो. पोज, बोलणं, वागणं. गाईज, यतीशला थोडा फोटोचा अँगल नीट जमत नाही म्हणून त्याला जरा शिकून आलो. आली मध्ये विषय आहे का बाई तो बघा, अँगल बघा.
अँगल बघितला, आता फोटो बघा.
काही यतीश मागून फोटो काढतोय आणि मी वॉक बॅक वॉक. मी फोटो काढतो ने काकाला मध्ये नाही, काकानी घाण बघा काय घातले फोटो. दाखव फोटो दाखव.
हे बघ, हे बघ.
हे बघा, ही काय ऊस लाईव्ह करायला येते सांगतो दादा.
गांडीचा फोटो करते.
<laughs> काय खाली माणसं खतरनाक. बाकी काय क्राऊड खूप आहे आज, दोन्ही साईड पॅक आहे बघू शकता.
नॅचरली
आणि black beauty plus this view, oh my god, nice.
आमच्याकडे फक्त एकच दो, दोन मिसिंग आहेत फक्त. ते बघा त्या तिकडे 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 आहेत ते.
हा आमच्या दोघांची पण मिसिंग आहेत. आयुष्य खराब आहे पण जोडीला आहे तर मजा आहे. काही गेला सूर्य पण मावळला. आणि विषय असा आहे, खूप खूप बरं वाटलं, एक नंबर वाटला. येत्या कसं वाटलं तुला? आता येत्या सध्या स्टोरीचे येणार आहे, काय स्टोरीला कसा फोटो काढू आहे ना. विषय विषय विषय
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
या मधीनच येते साला बूट मागवला माझ्या. बीचवर जास्त करून ते कपल्सच आहेत पण आणि दोनो बाई दोनो तबाई, इथं वेगळीच तबाई चालली बघा, आहे ना, ही वेगळीच तबाई आहे. तेच आम्ही खूप छान असे फोटो काढलेले आहेत, आता बघू शकता तुम्ही. पाहिजे असेल तर डीएम करतो कमेंट मध्ये, कमेंट सेक्शन मध्ये डीएम.
फोटो बघा, फोटो बघा, ऐका ना क्वालिटी.
हॅट गाईज, त्याला फोटोच नाही काढता येत. या आधी चांगले चांगले फोटो काढायचं, मी आज एक पण नाही काढत. बाकी व्ह्यू बघा गाईज. वाजलं किती आता? वाजलं किती? लॉकर फोन
सहा.
सहा एक्केचाळीस. विषय हार्ड आहे गाईज, खूप क्लास वाटते बघायला. आता मी थोड्याच वेळात निघूया, कारण खूप अंधेरा अंधेरा म्हणजे कालोख झालाय, खूप कालोख होलाय आता. गाईज गाईज आता आम्ही निघतोय घरच्या प्रवासाला. आणि आपला आजचा दिवस पण खूप छान गेला. संडे असा पण नाही गेला आपला. तसंच पुढचा संडे पण आम्ही ट्राय करू कुठेतरी नवीन ठिकाणी, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू नक्कीच. आता आपण निघूया, चला guys, ready to go हो. यतीशनी पण जॅकेट घातला, मी पण हेल्मेट वगैरे पॅक एकदम. आता आपण निघूया, चला. गाडी तेरा भाई चलाएगा.